केशव पवार
गंगावेश तालीम कोल्हापूर
आणि तेजस कांबळे
ढोणेवाडी
ओके
आणि पंच म्हणून काम
तीन पंच अति टॉप लेवलचे पैलवान आहे
हो
पापण्या तेवढ्या मिठूच नका दारुणे पैलवानच्या कुस्तीला पंचायत तिथं थांबणे त्या दोघांच्या रक्तातच नाही.
एका ठिकाणी पंच म्हणून शब्बीर शेखच्या कुस्तीला अशोक माळी.
हो हो हो. हो.
आणि पूर्वेकडे उभा आहे तो विनोद देसाई कवठे पिरान.
कुबेर कुबेर सिंगच्या कुस्तीसाठी पंच म्हणून आहे.
हो. उंचीला कमी आहे केशव पवार पण बावीस टन ट्रक उचलतोय जीवा काय तू जीवा
आकाशावरती त्या मल्लू पाटलाचाही धन्यवाद आहे
अशोक माळी सर ह्या कुस्तीला एक मिनिट टायमिंग द्या अन्यथा सोडवा.
पैलवान इंद्र ओंकार भातमारे
होत आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे यांचं व्यासपीठावर आगमन झालं आहे त्यांचा सत्कार
आणि केशव पवार विजय झाला केशव पंढरपूरचं पोरगा गंगावेशा सराव करते करा की टाळ्या हे गुंटाई जमीन नाही उड्या कशा मारते बघा
त्यांचा सत्कार आपल्या नगरीचे लाडके आमदार माननीय श्री प्रकाश
बस
हो करंट आहे करंट करा
आवाडे यांच्या हस्ते होत आहे.
असलं एखादा एखाद्या घरात असू नये का?
टाळ्या हा. ए अजून एक उडी मारून दावर केशव हा बघा उडी
आज इथं चार महाराष्ट्र केसरी पैलवान
हो करा की टाळ्या
हजर आहेत.
मधने सर मधने सर पुढची कुस्ती सांगा मधने सर.
विश्वास हारोगले यांचा पट्टा आहे.
काही काही जणांना अजून अर्ध्या तासात तासात रस्त्यानं.
भव्य नागरी सत्कार इथं.